प्रदक्षिणा, खरं पाहता प्रदक्षिणा म्हणजे एक तऱ्हेचं पुनरावर्तन आहे, पुन्हा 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 फिरणं आहे. परंतु प्रदक्षिणा, पुनरावर्तन याच्याकडे नीट पाहिलं तर त्याला निरर्थक खेप मारणं, एका जागेवरून निघून परत तिथे येणं हे निरर्थक आहे, हे पुनरावर्तन आहे, अर्थशून्य फेरा आहे असं व्यवहारात म्हटलं जातं. परंतु हा अर्थशून्य फेरा आहे का अर्थपूर्ण भ्रमण आहे? हा अर्थशून्य फेरा आहे का अर्थपूर्ण भ्रमण आहे? याचा जर आपण विचार करायला गेलो तर ज्याला अध्यात्म म्हणतात, ज्याला चैतन्याचं शास्त्र म्हणतात, त्या दृष्टीने प्रदक्षिणा हा अर्थपूर्ण प्रवास आहे. त्याचं कारण असं आहे की कधी काही म्हणतात तमसो गुल्ल होतं, कधी काही म्हणतात तमसो गुल्ल होतं, म्हणजे निबिड अंधार होता. आता निबिड अंधार होता आणि तिथून प्रकाश सुरू झाला आणि तो प्रकाश सातत्याने चालू आहे असं जेव्हा तत्वज्ञान सांगतं तेव्हा ते तत्वज्ञान असं सांगतं असा त्याचा अर्थ नाहीये. तो जो प्रकाशाचा फेरा चालू आहे तो प्रकाशाचा फेरा ज्याला उमजला तो प्रकाशाचा फेराच सांगत आहे की कधी काही निबिड अंधकार होता आणि तिथून उजेडाचा बिंदू निघाला आणि तो उजेडाचा बिंदू किरण म्हणून सतत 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 अस्तित्व रूपाने या ब्रह्मांडामध्ये फिरत आहे. म्हणजे चैतन्य अस्तित्व रूपाने सतत अनादि अनंततेने वर्तुळाकार फिरत आहे. खरं तर याला सुरुवात नाही, मध्य नाही, अंत नाही. याची सुरुवात कधी झाली हे कळत नाही, याचा मध्य समजत नाही, याचा अंत लागत नाही. म्हणजे ज्योतिर्लिंग आहे ते पार पाताळात कुठे सुरू झालं आणि पार अवकाशाच्याही पलीकडे कुठे गेलं याचा जसा शोध घेणं अशक्य आहे तसं चैतन्याचा शोध घेणं अशक्य आहे. आणि चैतन्याचा शोध घेणं अशक्य आहे समजून सुद्धा चैतन्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करणं हे मात्र प्रदक्षिणा नसून हे मात्र रटाळ पुनरावर्ती यांत्रिक पद्धतीने फिरणं नसून ज्या चैतन्याचा शोध लागत नाही त्या चैतन्याचाच शोध घेण्यासाठी मी जीवनात जन्म घेतला आहे असं जेव्हा माणसाच्या ध्यानात येतं तेव्हा त्याला चैतन्याचं जे अद्भुत दर्शन होतं त्या अद्भुत दर्शनालाच खरं तर प्रदक्षिणा म्हणतात. हे पुनरावर्तन नव्हे, अध्यात्माच्या भाषेत याला अनुसंधान म्हणतात. म्हणजे अणु एवढा चैतन्याचा बिंदू इथून निघाला आणि अणुपरमाणू करत करत आकाश व्याप्त होऊन ब्रह्मांडामध्ये एक सतत चैतन्याचं जे परिवर्तन चालू आहे त्या परिवर्तनाचा ज्याला शोध लागतो तो कधीच प्रदक्षिणेला पुनरावर्तन म्हणत नाही. तो प्रदक्षिणेला अनादि अनंततेने चाललेला चैतन्याचा धागा, त्याचा शोध घेता घेता आपल्याला हा शोध लागतो की अनादि अनंततेने जो बिंदू म्हणून निर्माण झाला चैतन्याचा, तो बिंदू किरण म्हणून, धागा म्हणून पुढे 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 जात जात, आता पुढे पुढे म्हणताना तो मागे कुठे सुरू झाला हेही माहीत नाही, त्यामुळे तो पुढे कुठे आला हेही माहीत नाही, तो आणखी पुढे कुठे जाणार हेही माहीत नाही. परंतु अनादि अनंत विश्वचेतना सतत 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 पुनवार पुनरावर्ती पद्धतीने जेव्हा चालत असते तेव्हाच खरं तर अमिबापासून माणसाची उत्क्रांती होते. आणि आणि अमिबापासून माणसाची उत्क्रांती झाल्यानंतर माणसाला ह्या सर्व गोष्टी समजतात. त्याचा अर्थच माणूस जन्माला येण्या अगोदर ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी आजही तशाच आहेत, परंतु माणूस आल्यानंतर माणूस त्याचा अर्थ लावू लागला. हीच ती पुनरावर्तनाची, हीच ती प्रदक्षिणेची खासियत आहे. पुनरावर्तन आणि प्रदक्षिणेची खासियत समजणं याचा अर्थच चैतन्याचं पुनरावर्तन. चैतन्य जसंच्या तसं चैतन्य म्हणून तसंच्या तसं कायम राहून सुद्धा चैतन्य अनेकानेक रूपाने आपल्याला दिसत असतो, दर्शवित असतो. आणि हे चैतन्याचं पुनरावर्तनातील नवनवीन दर्शन जेव्हा माणूस म्हणून पृथ्वीवर प्रथम आला तेव्हा त्याला हे समजू लागलं. आणि माणूस जेव्हा पृथ्वीवर आला तेव्हा त्याला चैतन्याचं हे जे शास्त्र समजू लागलं. हेच तर खऱ्या अर्थाने सायन्स ऑफ क्वांटम आहे, म्हणजे चैतन्याचं हे शास्त्र आहे. आता चैतन्याचा पुंज असतो का किरण असतो का काय असतो हे संपूर्ण शास्त्रज्ञ त्यांच्या पद्धतीने शोधतच आहेत. परंतु काही नव्हतं तेव्हा असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काही नव्हतं असं कधीही नव्हतं, फक्त काही नव्हतं म्हणणारा माणूस जेव्हा आला त्या माणूस ही तुलनेने चैतन्याची पूर्ण आविष्कृती असल्यामुळे किंवा चैतन्याचं समग्र आविष्करण आजपर्यंत तरी मानव असल्यामुळे मानव आला आणि प्रथम मानवाला जेव्हा कळलं अरे मी तर एकटाच आहे, हा प्रथम मानवाला पहिलेपणे पहिल्याच मानवाला जेव्हा एकटेपण कळलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याच्यापूर्वी माणूसच नव्हता, म्हणून माणसापूर्वी हे जाणणारा कोणी नव्हता, म्हणून फक्त माणसाने म्हटलेलं आहे सुरुवातीला गुडूप अंधार होता. कारण अंधार आणि प्रकाशाची ज्ञानरूप जाणीव फक्त माणसाला शक्य आहे, म्हणून उपनिषदांनी म्हटलेलं आहे सुरुवातीला तमसो गुळ्ळ गुडूप अंधकार होता. पण गुडूप अंधकार असो किंवा चैतन्य असो, अंधकाराला जाणणं ही सुद्धा ज्ञानजागृती पातळीवरची ज्ञानचेतनाच आहे. म्हणजे अंधाराला अंधार म्हणून जाणणं आणि उजेडाला उजेड म्हणून जाणणं आणि अंधाराची जाणीव असणं हा सुद्धा उजेड आहे आणि अंधार नाही हे जाणवणं हा सुद्धा उजेड आहे. हा जो बुद्धिप्रकाश आहे हा बुद्धिप्रकाश कळणं म्हणजे चैतन्याचं पुनरावर्तन किंवा प्रदक्षिणा याचा खराखुरा अर्थ कळणं. आणि एकदा का या चैतन्याचा खराखुरा अर्थ कळला की मग तुम्ही शंकराभोवती फेऱ्या मारा, नंदीभोवती फेऱ्या मारा किंवा कुठेही फेऱ्या मारू नका, तुमच्या लक्षात येईल की नंदी नंदी तर बसलेला आहे शंकरासमोर आणि शंकर तोही नंदी समोर पिंडी सारखा आहे. म्हणजे पिंडी पण स्थाणू आहे, बसल्या जागी आहे तशी आहे, आणि नंदी सुद्धा पिंडी समोर स्थाणू आहे, बसल्या जागी आहे तसा आहे. म्हणजे पिंडी स्थाणू आहे, शंकर स्थाणू आहे, नंदी स्थाणू आहे. याचा अर्थ मूळ जे काय आहे ते जिथल्या तिथे बसून आहे आणि जिथल्या तिथे बसूनच त्या दृश्यातून दृश्य, दृश्यातून अदृश्य, अव्यक्त व्यक्त, अव्यक्त व्यक्त, अव्यक्त व्यक्त या पद्धतीने जे अदृश्य आहे तेच दृश्य आहे, जे अव्यक्त आहे तेच व्यक्त आहे. अव्यक्तातून व्यक्त, व्यक्तातून अव्यक्त, अदृश्यातून दृश्य, दृश्यातून अदृश्य, हा सतत जो चैतन्याचा प्रवास आहे तो एका तऱ्हेने स्वच्छ लखमाळ्यावरून गुहेत जाणं, गुहेतून बाहेर येणं, परत गुहेत जाणं, असा हा प्रवास चालू आहे. आपणाला असं वाटतं की गुहेत चैतन्य असतं, तेव्हा कोणी कोणी असं म्हणतात त्याला, गुहेतील चैतन्याला कोणी कोणी असं म्हणतात the dark journey of soul. आता आत्म्याचा अंधारातील प्रवास, त्याचा इतकाच अर्थ आहे. जेव्हा माणूस अतिशय उद्विग्न असतो, माणसाला काही सुचत नसतं, तेव्हा माणसाला जे गुदमरलेपण येतं, तेव्हा त्याच्यामध्ये जो to be or not to be भाव येतो, त्या भावाला लक्षात घेऊन माणूस म्हणतो आत्म्याचा अंधारातील प्रवास. खरा आत्म्याचा अंधारातील प्रवास ज्याला जाणवला त्याच्यामध्ये अध्यात्माच्या पाऊल खुणा उमटायला लागल्या. जेव्हा माणसाला असं वाटतं की खरोखरच काय आहे काय नाही, आपला मेंदू फुटेल की काय, तेव्हा अशा वेळेला जर माणसाने धीर धरून आपला मेंदू फुटो अथवा न फुटो, जे काय आहे ते अनुभवायचंच असा निश्चय केला तर तेव्हाच माणसाला कळतं तेव्हा आपण सर्वाधिक उद्विग्न असतो, किंवा ती उद्विग्नता दुसरं तिसरं काही नसून आपल्यातील आत्मचेतना आपणाला जाणवून द्यायचा प्रयत्न करत आहे की बाबा रे, तुझी वेळ आली आहे, तुझ्या जागृतीची वेळ आली आहे. आणि त्यावेळेला जर एका अर्थातच त्यालाही परमेश्वरी कृपा म्हणा वाटलं तर, कारण हे काही ठरवून करता येत नाही आणि ठरवून होत नाही, ते जसं असतं तसं त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी ते अभिव्यक्त, त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी अभि अभिव्यक्त ताबडतोबीने ते समजतं. म्हणून संयम आणि सबुरी या एकाच गुणामध्ये ताकद आहे की आत्म्याचा अंधारातील प्रवास समजून घ्यायची. आणि आत्म्याचा अंधारातील प्रवास जेव्हा जेव्हा माणसाला अस्वस्थ करतो तेव्हा ओळखायला हरकत नाही की ही अस्वस्थताच पुढे आपणाला स्वस्थता म्हणून मिळणार आहे. तेव्हा तेव्हा आपल्याला लक्षात यायला हरकत नाही की आत्ताचं अस्वास्थ्य हेच पुढचं कायम स्वरूपाचं स्वास्थ्य आहे. आणि असं जेव्हा स्वास्थ्य माणसाला प्राप्त होतं तेव्हा त्याला पटकन उद्बोध होतो, तेव्हा त्याला पटकन बोध होतो. आणि यालाच स्वरूपाचा बोध म्हणायचो. आणि तो बोध इतकाच असतो, अरे बाबा रे, अनादि अनंततेने हे विश्वाचं अनंताचं रथचक्र चालू आहे, हे दुसरं काही नसून विश्वातील जी अमर्त्य ऊर्जा आहे, विश्वाच्या मुळाशी जी अमर्त्य चेतना आहे, तीच वेगवेगळी प्रारूप धारण करून पुढे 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 कायम सरकत आहे. प्रारूप धारण केलं की ती फॉर्म मध्ये असते, तेव्हा त्याला देह म्हणतात. देह टाकला की विदाउट फॉर्म ती असतेच असते. म्हणजे विथ फॉर्म ऑर म्हणजे with form or without form, देहधारी किंवा देहाशिवाय केवळ आणि केवळ हे चैतन्याचं देखणेपण आहे. हे ज्या माणसाला ओळखता आलं तो कधीच म्हणत नाही की मी व्यक्ती आहे. तो कधीच म्हणत नाही की मी व्यक्ती आहे. तो इतकंच म्हणू शकतो की त्या ज्या अर्थी त्याला देह आहे आणि ज्या अर्थी त्याला देह असल्यामुळे जाणीवेची जाण आहे त्या अर्थी तो एवढंच म्हणू शकतो की चैतन्याने आपलं जाणतेपण स्वतःच जाणण्यासाठी माझ्या देहामध्ये प्रवेश केला आहे आणि चैतन्यच माझ्या देहामध्ये राहून स्वतःच स्वतःला जाणत आहे. यालाच म्हणायचं नारायण पाटणकरच्या देहामध्ये चैतन्य आलं आणि चैतन्य स्वतःच स्वतःची ओळख करून घेत आहे. मग नारायण पाटणकरचा देह काय आहे? नारायण पाटणकरचा देह असं तसं बघायला गेलं तर परमेश्वरालाच आपली परमेश्वरी शक्ती तपासून पाहण्यासाठी परमेश्वराने जाणीवपूर्वक एका गुहेत प्रवेश केलेला आहे. आणि परमेश्वराने जाणीवपूर्वक गुहेत प्रवेश केला किंवा खरं तर उजेडाने गुहेत प्रवेश केला तेव्हा उजेड उजेड म्हणून दिसला नाही, परंतु गुहेतील अंधार दिसला. म्हणून उजेड जेव्हा देहरूपी गुहेत जातो तेव्हा उजेड उजेड म्हणून दिसला नाही तरी देहरूपी गुहेमध्ये तोच उजेड जाणीव म्हणून दिसतो. आणि अशी आपली ही स्वसंवेद्यतेची जाणीव हेच खऱ्या अर्थाने आपलं अमर्त्य असणं आहे. हे जेव्हा कळतं तेव्हाच खऱ्या अर्थाने तुकाराम महाराज म्हणतात, उत्पत्ती पाळण संहाराचे निज, जेणे नेले बीज त्याचे हाती, तुका म्हणे आम्हा सापडले मूळ, आपणची फळ आले आता. एकदा का हा बोध झाला की इथे काही जन्माला येत नाही, इथे काही मरत नाही, इथे जे आहे ते आहे, पण तू जे आहे ते आहे हे प्रकट होण्यासाठी, सांगण्यासाठी इतकं उत्सुक आहे. त्याला स्वतःची ओळख करून द्यावंसं वाटलं म्हणून ती ओळख करता करता अमिबापासून जेव्हा माणसापर्यंत ती ओळख वेगवेगळ्या फॉर्ममध्ये उत्क्रांत झाली तर माणूस हा फॉर्मच असा आत्तापर्यंत सर्वोच्च फॉर्म आहे. इथूनही पुढे कदाचित नवीन फॉर्म येऊ शकेल की या फॉर्ममध्येच परमेश्वराला आपली ओळख स्वतःला पटवता आली. म्हणून माणूस ही परमेश्वराची खूण आहे नव्हे, माणूस हा परमेश्वर आहे. आणि एकदा माणसाला कळलं की आपण परमेश्वर आहोत, की आपणच सर्वत्र आहोत, याचं जे भान येतं त्यालाच म्हणायचं सर्वात मी आहे, सर्वात मी आहे. त्यामुळे सर्वस्व कधी नष्ट होत नाही. हे जेव्हा माणसाला कळतं तेव्हा संपूर्ण गोष्टी आहेत तशा आहेत, संपूर्ण असणं पण हेच मुळी ईश्वर आहे याचा बोध होतो. आणि हा ईश्वराचा बोध हा खऱ्या अर्थाने प्रदक्षिणेला जर आपण अनुसंधान म्हणून समजून घेतलं तर होतो. धन्यवाद. अस्तु.